रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनानगर, छत्रपती संभाजीनगर. पायात पैंजण घुंगरू बांधुनी ही गवळण सादर करीत आहे. पायात पैंजण घुंगरू बांधुनी, पायात पैंजण घुंगरू बांधुनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. पायात पैंजण घुंगरू बांधुनी, पायात पैंजण घुंगरू बांधुनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. शंकराबरोबर पार्वती नाचे, शंकराबरोबर पार्वती नाचे, भिल्लीण होऊनी ग राधे भिल्लीण होऊनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. पायात पैंजण घुंगरू बांधुनी, पायात पैंजण घुंगरू बांधुनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. इंद्राबरोबर उर्वशी नाचे, इंद्राबरोबर उर्वशी नाचे, रंभा होऊनी ग राधे रंभा होऊनी, रंभा होऊनी ग राधे रंभा होऊनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. पायात पैंजण घुंगरू बांधुनी, पायात पैंजण घुंगरू बांधुनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. राधे बरोबर Krishna नाचे, राधे बरोबर Krishna नाचे, गोपी होऊनी ग राधे गोपी होऊनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. पायात पैंजण घुंगरू बांधुनी, पायात पैंजण घुंगरू बांधुनी, आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी. आलो ग राधे खेळायला तुझ्या अंगणी.
Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna, जय राधे जय गोपाल, जय राधे जय गोपाल. Radhakrishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna. Gopal Krishna भगवान की जय.